आहे. परंतु ना आपण भारताचे नागरिक आहोत. भारताच्या दृष्टीने भारत आत्मनिर्भर होण्यासाठी आणि भारताची विकसनाची गती जी 2047पर्यंत गाठायची आहे त्यासाठी केलेल्या उपाययोजना आत्तापर्यंत आम्हाला हेच शिकवलं सगळ्या राज्यकर्त्यांनी की अर्थसंकल्प म्हणजे मला काय मिळालं, परंतु देशाचं नियोजन कसं केलेलं आहे. आमच्या जळगाव शहरातल्या जिल्ह्यातल्या अतिशय प्रबुद्ध अशा नागरिकांना हे लक्षात यावं आपल्या माध्यमातून, हा या पत्रपरिषदेचा उद्देश आहे की आपण मला थोडं सहकार्य कराल अशी अपेक्षा आहे की ह्या अर्थसंकल्पाच्या निमित्ताने देशभरातल्या युवकांसाठी काय मोदीजींनी दिलं आहे, देशभरातल्या युवा वर्गाच्या चॅलेंजेसला मीट करण्यासाठी काय केलेलं आहे, तसंच कृषी विभागासाठी काय केलं आहे आणि आपण त्यामध्ये कसा हिस्सा मिळवायचा आहे, म्हणजे जळगावकरांनी काय नक्की आपण मागू शकतो, हा विषय पण मी त्यामध्ये प्रामुख्याने घेणार आहे. या ज्ञान या चतुसूत्रीवर जेव्हा आमचे पंतप्रधान काम करतात, त्यांची नीती ही गरीब, अन्नदाता, नारी आणि युवा ह्या विषयासाठी प्रामुख्याने काम करताना असं लक्षात घेतलेलं आहे की ह्या चारही घटकांना ॲड्रेस होईल आणि या वर्षभराचं प्लॅनिंग हे असलेल्या अवेलेबल रिसोर्सेसमध्ये कसं करायचं, त्याचबरोबर याचा फायदा ज्या ज्या गोष्टी आपण करू त्याचा फायदा हा देशाची सुरक्षा असेल, देशाची आत्मनिर्भरता असेल आणि देशाच्या GDPचा जो आम्हाला उच्चांक गाठायचा आहे 5 ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी 2028पर्यंत 2030पर्यंत करायची आहे, त्याच्यासाठीचा हा पाया कसा असेल. त्यामुळे विकासाची गती देणारा अर्थसंकल्पामध्ये प्रामुख्याने रोजगाराभिमुख हा अर्थसंकल्प आहे असं एका वेळेत आपल्याला म्हणता येईल. परंतु तो कसा आहे तर 11.11 लाख कोटी एवढं भांडवली गुंतवणूक दिली. भांडवली गुंतवणुकीसाठी प्रोव्हिजन ही 3.4% GDPच्या हे करणारा हा अनेक देशांमधला प्रामुख्याने 2 किंवा 3 नंबरचा हा देश आपण म्हणू शकतो. किंवा आपल्याकडे आता आपल्याला गुंतवणूक करण्यासाठी एक वेळ असा होता की आपल्याला हँड टू माउथ होतं, खाण्यासाठी अन्नासाठी प्रोव्हिजन करण्याची गरज पडत होती, परंतु आज आपण आपल्या भांडवली गुंतवणुकीवर एवढा मोठा खर्च करू शकतो. अशा प्रकारचं चित्र या मागच्या 10 वर्षात आपण गाठलेलं आहे. तर 11.11 लाख कोटीच्या भांडवली गुंतवणुकीमध्ये आपल्याला असं लक्षात येईल की लाँग टर्म विकासाचे प्रकल्प, रोडचे प्रकल्प असतील, त्याचबरोबर मोठ्या जलसिंचनाचे प्रकल्प असतील, या सगळ्या प्रकल्पामधून रोजगार निर्मितीला चालना देण्यात आलेली आहे. प्रामुख्याने महाराष्ट्रात जर घेतलं तर रेल्वेच्या विषयामध्ये पूर्ण भारतासाठी 15,940 कोटीचा अर्थसंकल्पचं बजेट आपल्याकडे महाराष्ट्रासाठी त्यातलं केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला विचार केला पाहिजे की <coughs> 128 स्थानकांचं नूतनीकरण यामध्ये होणार आहे. जळगावचं आपण म्हणालात त्याप्रमाणे पाच स्टेशन हे जळगाव जिल्ह्यातले आहेत अमृत भारत योजनेअंतर्गत. म्हणजे आणि त्याचबरोबर वंदे भारत एक्सप्रेससुद्धा कालचीच बातमी आहे. सगळंच उठून एका दिवसात बजेटच्या दिवशी येईल अशी अपेक्षा आपण पण नाही केली पाहिजे. आपल्याला माहिती पाहिजे की आपण टप्प्याटप्प्याने त्या विषयामध्ये घोषणा होत असतात. सगळ्यात महत्त्वाचं महाराष्ट्राला जे मिळालं आहे ते वाढवणचं पोर्ट. हे वाढवणचं पोर्ट बजेटच्या आधीच झालं, बजेट दिवशी काय मिळालं असं म्हणून नाही चालणार आहे. तर बजेटच्या वर्षामध्ये हे आपल्याला जाहीर केलं की 76,000 कोटीचं जे इन्व्हेस्टमेंट आहे ते वाढवण म्हणजे डहाणूच्या जवळ अशा प्रकारचं पोर्ट होतं आहे. ते डीप ड्राफ्ट पोर्ट आहे, हा विशेष आहे. भारतातलं ते पहिलं पोर्ट असेल. आपल्याकडे जलवाहतुकीसाठी जे डीप ड्राफ्ट अवेलेबलच नव्हता भारतामध्ये, तो आता उपलब्ध झाला. बऱ्याच वेळा आपल्याला, बऱ्याच वेळा म्हणजे नेहमीच आपल्याला हे करायला लागायचं की डीप ड्राफ्टचे जे मोठे मालवाहतुकीचे जहाजं आहेत ते कोलंबोला यायचे, कोलंबोतून ते शिफ्ट व्हायचे, छोट्या जहाजात मटेरियल मग JNPTमध्ये यायचं. तर अशा प्रकारचं अवघड काम आता सोपं होणार आहे 5 वर्षामध्ये. साधारणतः 2029पर्यंत ते पोर्ट विकसित होईल. त्यामध्ये 76% वाटा हा JNPAचा असेल, जवाहरलाल नेहरू पोर्ट अथॉरिटीचा, म्हणजे केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहे, आणि 26% वाटा हा महाराष्ट्र सरकारचा आहे. त्यामुळे वाढवण पोर्ट हे पुढील काळामध्ये एक मोठं व्यापार केंद्र, आंतरराष्ट्रीय व्यापार केंद्र होईल. युरोपात जाणारं संपूर्ण प्रकारचं जलवाहतुकीचं, आपण जेव्हा मेक इन इंडियाचा नारा दिला, ज्यावेळी आपण आत्मनिर्भर भारत या मिशनमध्ये अनेक डिफेन्स इक्विपमेंट भारतात बनवतोय, एवढं मोठं अन्नधान्याचा एक्सपोर्ट करतोय, फार्मा साठीचे जे सगळ्यात मोठे प्लांट भारतात आलेले आहेत त्याचा एक्सपोर्टसाठी लागणारी फॅसिलिटी ही प्रामुख्याने महाराष्ट्रात होते आहे. त्यामुळे आपल्याला महाराष्ट्राचा एक आनंदाचा भाग असा आहे की तो महाराष्ट्रात तर आहेच, पण आपल्याला जळगावपासून सुद्धा बऱ्यापैकी जवळ अशा प्रकारचं पालघर जिल्ह्यामध्येच ते आहे. त्यामुळे एक्सपोर्टर्सची सुविधेसाठी ह्या मोठा बदल यातला होईल. दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरसाठीचं पण बजेट दिलेलं आहे. त्याबरोबर आपल्याला विचार केला पाहिजे गृहनिर्माण विषयासाठी पंतप्रधान आवास योजनेमध्ये ज्यांना बेघरांना घर ह्या विषयामध्ये किंवा ज्यांचं पहिलं घर आहे अशांना घर देण्यासाठीची जी सबसिडी आहे ती पुढे कंटिन्यू आपल्याला परत 2 कोटी ग्राहकांना हे दिल्या जाणार आहे. नदी पुनर्विकास प्रकल्पामध्ये महाराष्ट्रातलाच विचार केला तर नागनदी ही नागपूरची आणि मुळा मुठा नदी ही चं पुनर्विकास असं 690 कोटी रुपये आणि नागनदीसाठी 500 कोटी रुपये अशा प्रकारचं केलेलं आहे, तरतूद केलेली आहे. ग्रामीण रस्त्यांचं तर जाळ्यासाठी महाराष्ट्र सरकार तर करतंच, मुख्यमंत्री ग्रामसडक योजना आपल्याकडे आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यातला पुढे भाग म्हणून ग्रामीण रस्त्यासाठी केंद्र सरकारने सुद्धा 400 कोटीची तरतूद केलेली आहे. इकॉनॉमिक कॉरिडॉर व्हावा आपण पाहिलं समृद्धी हायवे झालेला आहे. समृद्धी हायवेच्या बरोबरीने आता वाहतूक सुरळीत होते आहे, परंतु त्याच्या जोडीला इकॉनॉमिक कॉरिडॉरसुद्धा व्हावा, त्याच्या अलॉंग the path अशा वेगळ्या प्रकारच्या इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटीजसाठी सुद्धा काही प्रोजेक्ट्स महाराष्ट्र सरकारने दिलेत, त्यासाठी 466 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. ग्रामीण रस्ते जोडणे वगैरे तर ते आहे सगळं. 13 लाख फॅमिलीजना पंतप्रधान आवास योजनेमध्ये आता परत घरं महाराष्ट्रातली मिळतील अशा प्रकारची योजना आहे. लसीकरण अभियान साठी सुद्धा प्राधान्य या आरोग्य सेवेच्या विषयामध्ये दिलेलं आहे. 1700 कोटींची तरतूद पोषण अभियानासाठी केंद्र सरकारने केलेली आहे. नवीन वैद्यकीय महाविद्यालयांसाठी वैद्यकीय शिक्षण क्षमता वाढवायची आहे. म्हणजे आता ग्रामीण भागामध्ये आपल्याला डॉक्टरची कमतरता जाणवते, ते डॉक्टर वाढवायचे असतील तर आधी आपल्याला प्रोव्हिजन करायला लागेल बजेटमध्ये आणि नवीन वैद्यकीय महाविद्यालयामध्ये सीट्स वाढाव्यात, फॅसिलिटीज वाढाव्यात, यासाठी 1577 कोटी रुपये ची तरतूद केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कृषीसाठी म्हणजे शेतकऱ्यांसाठी यामध्ये महाराष्ट्र आणि इतर पूर्ण उर्वरित भारत असं वर्गीकरण आपल्याला करता येणार नाही मित्रांनो. आपल्याला कृषीसाठीचं संपूर्ण एकच समग्र विचार करण्याची गरज आहे. त्यामध्ये 32 वेगळ्या प्रजातीचं संशोधन करण्यासाठीचं वेगळं संशोधन केंद्र आणि 100 प्रकारच्या वेगळ्या प्रतवारी त्यातल्या येतील अशा प्रकारचं संशोधन केंद्रासाठी प्रामुख्याने विचार या बजेटमध्ये केलेला आहे. त्यासाठी वेगळा पैसे दिलेले आहेत. ह्याचबरोबर सस्टेनेबल डेव्हलपमेंटच्या अंतर्गत शाश्वत शेती विकासासाठी सुद्धा याच्यामध्ये मोठी रक्कम दिलेली आहे. तर ह्या कृषीच्या विषयामध्ये MSP देणारं हे शासन आहे. 50% जास्ती फायदा व्हावा अशा प्रकारचं कॅल्क्युलेशन करून 32 वेगवेगळ्या पिकांना MSP देणारं हे सरकार आहे. त्यामुळे अजूनही देण्याची आवश्यकता आहे का, तर आहे, परंतु 32 पिकांना आतापर्यंत MSPचा लाभ दिलेला आहे. मला वाटतं की शेतकऱ्यांच्या मागण्या तर ह्या खूप आहेत, परंतु त्याला टप्प्याटप्प्याने ॲड्रेस करण्याचं काम हे सरकार करतं आहे, तर त्याचं आपण स्वागत केलं पाहिजे. पंतप्रधान मुद्रा योजनेत युवकांच्या रोजगाराच्या बाबतीत बघितलं तर रोजगारासाठी पंतप्रधान मुद्रा योजना सुरू झाली. 10 लाखाचं लोन म्हणजे 10,000, 50,000 आणि 5 लाख आणि 10 लाख अशा प्रकारचं 3 टप्प्यामध्ये ही योजना होती. तर या योजनेमध्ये ज्यांनी 10 लाखाचं लोन घेऊन फेडलं आहे त्यांना आता 20 लाखापर्यंत एलिजिबिलिटी केलेली आहे. सुरुवातीला त्यांनी रोजगार मिळावा, त्यांनी उद्योग सुरू करावा, स्वयंरोजगार व्हावा हा प्रयत्न होता. आता पुढे तो मोठा व्हावा आणि त्यांनी 4 युवकांना रोजगार द्यावा हा त्यातला पुढचा टप्पा आहे. त्यामुळे परत एकदा रोजगाराभिमुख हा अर्थसंकल्प याच्यावर आपल्याला शिक्कामोर्तब करायला लागतं. त्याचबरोबरीने नवीन युवकांना जो फ्रेश कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्यासाठी एम्प्लॉयमेंटचं ईज ऑफ एम्प्लॉयमेंटसाठी जवळजवळ 500 मोठ्या कंपन्यांमध्ये इंटर्नशिपसाठी काय व्हायचं आधी की कॉलेज पत्र द्यायचं आणि मग ते मुलं अनेक वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये फिरायचे की द्या आम्हाला, जिथं ओळख असेल तिथं जायचं. परंतु आता प्रोव्हिजन केली आहे सरकारने, त्याचं मॅचमेकिंगचं पोर्टल पण होईल लवकरच. त्यामुळे मोठ्या कंपन्यांमध्ये इंटर्नशिप करणं, इंटर्न्स घेणं हे त्यांना कंपल्सरी होणार आहे मोठ्या कंपन्यांना, आणि युवकांना संधी मिळणार आहे की सुरुवातीला 6 महिन्याचं इंटर्नशिप त्यामध्ये आपल्याला करता येईल मोठ्या कंपन्यांमध्ये. मग छोट्या कंपन्या तर घेतातच आहेत, त्यांच्यासाठी अप्रेंटिसची व्यवस्था केली. त्याच्यासाठी राज्याने मुख्यमंत्री कार्यप्रशिक्षण योजना काढलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारचं युवकांना अनुभव नाही म्हणून नोकरी नाही आणि नोकरी नाही म्हणून बेरोजगारी आहे, तर ह्याच्यातला मध्यमार्ग काढण्याचं काम ह्या इंटर्नशिपच्या यांनी केलेलं आहे. तर एम्प्लॉयमेंटच्या दृष्टीने इन्सेंटिवाइज करण्यासाठी उद्योगांना आणखीन एक योजना केली, ते म्हणजे फ्रेश कॅन्डिडेट जर का तुम्ही कामावर घेतला, एखादा इंजिनियर आहे त्याला 1 लाख रुपये जर पगार दिला मॅक्झिमम, तर त्याचं पहिल्या महिन्याचं वेतन हे सरकार देणार आहे. त्याचबरोबरीला त्याचा जो पहिले 4 वर्षाचा जो PF आहे तो एम्प्लॉयरचा अमाऊंट हे सरकार भरणार आहे, PFचं कॉन्ट्रीब्युशन, आणि तुझ्या एम्प्लॉईच्या कॉन्ट्रीब्युशनमधलं 3,000 रुपये हे सरकार भरणार आहे. त्यामुळे याचा विचार केला पाहिजे की रोजगार मिळण्यासाठी प्रोत्साहित करण्याची गरज होती, कारण अनुभव नाही आहे. 2-3 वर्ष अनुभव येईल, पण अनुभव येईपर्यंत त्यांनी करायचं काय, तर त्याला तुम्ही EPFOच्या कार्यकक्षेत घेतलं तर त्याचा PFचा बोजा हा उद्योजकावर पडणार नाही आणि त्याच्या पगारातलाही कट होणार नाही. अशा प्रकारची छान योजना केंद्र सरकारने दिली आहे. तर या विषयाचं रोजगाराभिमुख अर्थसंकल्प म्हणण्याचं प्रामुख्याने कारण या विषयासाठी येतं. त्याचबरोबर मोठ्या कंपन्या तर पैसे उभेच करतात, मार्केटमधून उभे करतात, सगळंच आहे, मोठ्या मोठ्या होतात. परंतु MSMEसाठी जो गॅरंटी कव्हर लागतं, तर त्या टर्म लोनच्या गॅरंटीसाठी 100 कोटी रुपयापर्यंतची गॅरंटीसुद्धा केंद्र सरकार देणार आहे. आपण बऱ्याचदा ऐकतो शासकीय हमी आहे या प्रकल्पाला आहे, त्या प्रकल्पाला, तसं आता उद्योगाच्या अशा प्रकल्पांना सुद्धा शासकीय हमी मिळाली तर तिथे रोजगार वाढेल आणि अशा प्रकारचं हे काम ह्या अर्थसंकल्पातून पुढे येताना दिसतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंडस्ट्रीयल प्लग अँड प्लेचे पार्क 100 शहरामध्ये भारतात बनवले जाणार आहेत. जळगावकरांना सुद्धा ती संधी आहे, प्रत्येक शहराला, मोठ्या शहराला संधी आहे की ज्या ठिकाणी प्लग अँड प्ले MSMEसाठी प्लग अँड प्ले सारखे इंडस्ट्रीयल पार्क असावेत. तर आपल्याकडे कुठल्या प्रकारचं ODOP म्हणजे वन डिस्ट्रिक्ट वन प्रॉडक्ट जर जे काही सिलेक्टेड प्रॉडक्ट्स असतील त्यासाठी असेल किंवा इतर प्रॉडक्टसाठी सुद्धा आपल्याला इंडस्ट्रीयल पार्क मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तर प्लग अँड प्लेचे इंडस्ट्रीयल पार्क हे 100ची प्रोव्हिजन यामध्ये केलेली आहे. तर या त्याचबरोबर 100 ITIना अद्ययावत करण्यासाठी योजना केली आहे. तर 5 वर्षामध्ये 20 लाख युवकांना त्यामधून कौशल विकास केला जाईल. बरं, कौशल विकास तर चालूच आहे आपण म्हणणार, पण त्याच्यामध्ये एक फार चांगली योजना आता याच्यामध्ये केली आहे की आपण बघतो एज्युकेशन लोन जे घ्यायचो तो एज्युकेशन लोन हे फक्त काय म्हणतात त्याला, त्या रेकग्नाइज्ड युनिव्हर्सिटीमधल्याच त्यांना मिळतं किंवा प्रोफेशनल जे कोर्सेस आहेत त्यांनाच फक्त मिळेल इंजिनिअरिंग, मेडिकल वगैरेसाठी. परंतु आता कौशल ऋण अशा प्रकारचं काम केलेलं आहे. कौशल प्रशिक्षण ऋण म्हणजे आपल्या स्किल डेव्हलपमेंटचे जर का मोठे प्रकल्प असतील, हे मोठे कोर्सेस असतील तर 7.5 लाख रुपयापर्यंत आपल्याला कर्ज घेण्याची सुविधा सुद्धा निर्माण करून दिलेली आहे. तर हे साधारणतः 25,000 विद्यार्थ्यांना आत्ता पहिल्या वेळी ते मिळेल अशा प्रकारचं योजना आहे. शिक्षा ऋणमध्ये म्हणजे जे एज्युकेशन लोन रेग्युलर आहे आत्ता पण ते आहे, त्यामध्ये बिनव्याजी तर करणं पूर्ण शक्य नाही, परंतु 3% इंटरेस्टचा जो बोजा आहे तो कमी करण्याचा प्रयत्न वित्तमंत्र्यांनी केला आहे. तो 3% ई व्हाउचर त्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे. म्हणजे 10% जर इंटरेस्ट रेट लागला असेल तर 3% हे केंद्र सरकार त्या विद्यार्थ्यांना देणार आहे. त्यामुळे युवकांना समर्पित अशा प्रकारचा अर्थसंकल्प केलेला आपल्याला या ठिकाणी दिसतो. MSMEची गॅरंटी मी आपल्याला सांगितलं. त्याचबरोबर सिबिल स्कोअरच्या बाबतीत आपल्या सर्वांना माहिती आहे, तर त्याचं जी क्रेडिट असेसमेंट प्रोसेस होती ती फक्त त्या सिबिल ह्या एका किंवा अशा प्रकारच्या सिस्टीमवर अवलंबून होती. परंतु बँकेला बँकेचा ग्राहक चांगला माहिती असतो. बँकेला हे सांगितलेलं आहे की तुमची इंटरनल क्रेडिट इव्हॅल्युएशन सिस्टीम आता असणं गरजेची आहे. जसं आपण 2-3 सिबिल म्हणजे जे क्रेडिट रेटिंग एजन्सीज बघतो, आपण बँकेत जाताना विचार करतो की यांचं स्कोअर किती आहे, त्यांच्या रेकॉर्डप्रमाणे स्कोअर किती आहे. तशाच प्रकारे प्रत्येक बँकाला सांगितलेलं आहे की आपली इंटरनल इव्हॅल्युएशन सिस्टीम करा. त्याचा फायदा असा होणार आहे की बँकेला माहिती आहे की 15 वर्षापासून हा ग्राहक आमच्याकडे आहे आणि ह्या 15 वर्षापासून असलेल्या ग्राहकाला थोडं अडचण आली, काही अडचण नाही, आम्ही देऊ शकतो लोन. मग त्याच्यासाठी मुभा केली पाहिजे, स्ट्रेस ॲसेटला पण लोन देण्याची व्यवस्था केली पाहिजे. म्हणजे एका हाताने हात बांधून घ्या म्हटलंय, पण एका हाताने हात मोकळा सोडा सुद्धा म्हटलेला आहे. ते म्हणजे स्ट्रेस ॲसेटला लोन देण्यासाठीचं सरकारने मान्य केलेलं आहे. म्हणजे 2 महिने हप्ते नाही भरले तर लगेच सिबिल स्कोअर तर कमी होतोच होतो, पण बँक सांगते की पर डे आम्ही मोजतो आहे तुमचं हे काय परफॉर्मन्स. तर तसं होऊ नये यासाठी बँकेला मुभा दिली आहे. SMA 0 आणि SMA 1 ह्या कॅटेगरीतल्या युनिट्सना सुद्धा कर्ज आता मिळण्याची सोय झालेली आहे. हा सगळ्यात मोठा बदल आहे मित्रांनो. छोट्यात छोटा व्यावसायिक असो किंवा एक मीडियम स्केलचा व्यापारी असो, मीडियम स्केलचा इंडस्ट्रियलिस्ट असो, त्याला जे सगळीकडून ब्लॉक व्हायचं, क्रेडिट फॅसिलिटीज उपलब्ध व्हायची नाही आणि मग तो इन्फॉर्मल क्रेडिटकडे जायचा, सावकाराकडे जायचा. त्याच्याऐवजी आता बँकांना सांगितलं आहे की तुमची क्रेडिट वर्दीनेस जो आहे तो तुमचा इंटरनल सिस्टीम एस्टॅब्लिश करा आणि त्यावर आधारित निर्णय करा. म्हणजे फक्त त्या सिव्हिलच्या एका कागदावर अवलंबून नाही, त्याची इंटरनल क्रेडिट होईल. हे आपल्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी जे प्रामुख्याने व्यवसायामध्ये आहेत अशांसाठी हे उपयुक्त अशा प्रकारचा बदल आहे. त्याचबरोबर ट्रेड्ससारख्या वर्किंग कॅपिटलचा फ्लो वाढला पाहिजे. जर वर्किंग कॅपिटलचा फ्लो वाढला तर ऑर्डर घेण्याची शक्यता वाढते आणि ऑर्डर घेण्याची शक्यता वाढली तर युवकांना रोजगार जास्ती दिला जातो. ही सायकल आहे. त्यामुळे 250 कोटीच्या वर ज्यांचा टर्नओव्हर आहे अशांना ट्रेड्समध्ये आता कंपल्सरी केलेलं आहे. आधी 500 होतं, 500 कोटीच्या वरती म्हणजे तो ट्रेड रिसिवेबल ई डिस्काउंटिंग सिस्टीमचं एक पोर्टल आहे. त्यामध्ये सगळ्यात मोठा फायदा हा होता की 45 दिवसात पैसे मिळायचे जो नियम आहे त्याच्याही आधी 7 ते 8 दिवसात आपल्या मालाचे पैसे मोठ्या कंपन्यांना किंवा सरकारी PSUना दिल्याचे मिळण्याची ही व्यवस्था आहे. त्यामुळे यामध्ये 500 कोटीवरून 250 कोटीमध्ये केल्यामुळे सरकारच्याच 22 कंपन्या ज्या CPSUज आहेत, सेंट्रल PSC म्हणजे पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग जे आहेत त्या 22 कंपन्या ह्याच्या अंडर आल्या आणि त्या कंपन्या आता कंपल्सरीली 7-8 दिवसात पैसे त्यांच्याकडचे मिळू शकतात. त्यामुळे आपण विचार केला पाहिजे उद्योजकांनी, इथल्या व्यापाऱ्यांनी, की आम्ही पारंपरिक कस्टमरला सप्लाय करतो तर 2 महिने पैसे मिळत नाहीत आणि परत भांडू कसं असं वाटतं. त्याच्याऐवजी आपण ह्या CPSEला सप्लाय करू शकतो का? तर ते आता या नियमात आलेले आहेत आणि त्यांना आपण सप्लाय केलं तर आपल्याला पैसे तर लवकर मिळण्याची व्यवस्था आहे. तर ह्या प्रकारचं चेंज काही करता आला आणि आपली सायकल जर नीट घडी बसवता आली तर ती संधी निर्माण करून दिलेली आहे. काय होतं, आपण नेहमी आकडेवारीवर जातो, आम्हाला काय दिलं, तर हे सगळं दिलं आहे, हे सगळं उद्योजकांसाठी, व्यापाऱ्यांसाठी, भारतभरातल्या सगळ्यांसाठी दिलं आहे. तर याचा लाँग टर्म बेनिफिट होत असतो. लाँग टर्म बेनिफिट होण्यासाठी आपल्याला त्याच्या पाठीमागचं विजन लक्षात घेतलं पाहिजे. सिडबीच्या 24 ब्रँचेस होणार आहेत. सिडबीच्या ब्रँचेस 24 होऊन काय करणार आहे, तर 24 ब्रँचेस ह्या डायरेक्ट आता फंडिंग करणार आहेत. आतापर्यंत त्या वेगवेगळ्या बँकरच्या माध्यमातून द्यायच्या, तर आता सिडबीला अलाव केलेलं आहे डायरेक्ट बँकेमध्ये डायरेक्ट बँकिंग करण्यासाठी अशा प्रकारचे 242 क्लस्टर्स आयडेंटिफाय केलेले आहेत. म्हणजे जिल्ह्यात एक असं नाही, तर क्लस्टर्स 242 आयडेंटिफाय केलेत. या वर्षात 24, पण 242 ब्रँचेसला परवानगी त्यांना दिलेली आहे. म्हणजे स्मॉल इंडस्ट्री डेव्हलपमेंट बँक ही आता स्ट्रेंथनिंग करण्याचं काम सुरू आहे आणि त्याच्यामार्फत सगळ्या योजना ह्या सिडबीच्या मार्फत केल्या जातात आणि बाकी बँका रिलक्टंट होत्या करायला, म्हणून आता डायरेक्ट सिडबी मैदानात उतरणार आहे. तर त्यामुळे हा फार मोठा बदल आहे. ई कॉमर्सचं निर्यात केंद्र, ई कॉमर्सचे निर्यात केंद्र सुरू करण्याचं धोरण आता घेतलेलं आहे. ई कॉमर्स हा आपल्याला माहिती आहे, विदेशी कंपन्या येऊन इथे आपल्याकडे सगळं नेटवर्किंग आहे, पण ONDC सारखं शासनाने तयार केलेले जे पोर्टल आहे, तर ONDCला सुद्धा चालना मिळावी आणि भारतीय कंपन्यांनी, मॅन्युफॅक्चरर्सनी.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.